नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली पाचशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली नऊशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेली सहा हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली एकशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.